मिनिमाइज होय नाही ते. ओके, आता दिसते स्क्रीन? हॅलो,
हो सर.
आता दिसते ना? ठीक आहे.
हो, दिसते.
हां, तर आज बघा, आज मी ते ॲस्ट्रॉलॉजीनुसार आज सांगितलं होतं की वर जाणार, पण कशामुळे गेले नाही वर मार्केट? कारण बघा, हे पिवट पॉईंट आपलं जे इंडिकेटर आहे ना, पिवट पॉईंटच्या खाली ओपनिंग झालेलं आहे ते. आज बघा, आज 4:30ला ओपनिंग झालं. हे कॅन्डल आहे, रेड कॅन्डल, 4:30ला ओपनिंग झालं आणि पिवट पॉईंट इथं आहे 43.55ला आणि ओपनिंग किती किती झाले 43.41ला. एक मिनिट, कोणतरी ॲड झालं, ॲड होतं. तर आज बघा, इथं पिवटच्या खाली ओपनिंग झाले, त्यामुळे ते डाऊन गेलं. आणि हे जे आपले ब्ल्यू लाईन आहेत ना, ब्ल्यू लाईन, ते सपोर्ट रेजिस्टन्ससाठी म्हणजे पहिल्याच आपण ठेवलेत सपोर्ट रेजिस्टन्स म्हणून. आणि 43.6चा मी कशामुळे सांगितलं होतं, कारण 4 आवरला ना सपोर्ट होता याचा, त्यात वर गेले. एक मिनिट, एक मिनिट,
आमच्याकडे आवाज येतोय बघा, कोणाला आवाज येत नाही चेक करायचा. ज्यांच्याकडे कोणाकडे नाही त्यांच्याकडे प्रॉब्लेम आला.
येतो ना आवाज? हां
आमच्याकडे येतोय.
हां हां हां, येतोय वाटतं सगळ्यांनाच, काय अडचण नाही. आता बघा, हे पिवटच्या खाली ओपनिंग झाले, त्यामुळं हे आज डाऊन गेलं मार्केट. आता बघा, काल पण 31, काल 30ला, 30 तारीख, पण ते कालचं नाही दाखवणार, कालचं पण खालीच ओपनिंग होतं, आदित्यला माहित आहे. आणि प्रत्येक दिवसाचं ज्यावेळेस पिवटच्यावर ओपनिंग होतं त्यावेळेस ते अपच जातं आपोआपच. त्यामुळे ते मी सांगितलं होतं बघा तुम्हाला की आपण पंढरपूरला भेटलं, सांगितलं होतं की 4:30ला फक्त ते इंडिकेटर यूज करून बघायचं आणि कंटिन्यू पण यूज केलं तर चालतंयच. आता बघा, इथं पण त्यानं 15 मिनिटाची कॅन्डल लावली, आपण S3ला सपोर्ट घेतला 42.74ला.
बरोबर आहे ना? आणि दुसरे एक आपलं जे प्लॅनेटरीचं आहे ना, एक मिनिट दाखवतो. हे बघा, हे ब्लॅक लाईन आहे बघा, ब्लॅक लाईन हे आहे, हे शनिग्रहाची लाईन आहे. शनिग्रहाची, शनी रेजिस्टन्स दाखवला बघा इथं. ब्लॅक लाईनच्या वर शक्यतो गेलं नाही. तिथून 8:15ला पहिल्यांदा 7ला घेतला त्यानं रेजिस्टन्स, त्यानंतर 8:15ला आणि तिथून डाऊन आलेला आहे. आणि आता बघा प्रत्येक टाइम फ्रेम वापरून बघायचे आपण की ते कशाला रेजिस्टन्स दाखवत, तिथून ते बरोबर रेजिस्टन्स करणार ते. आता इथं बघा 4 आवरच्या टाइम फ्रेमला त्याने इथं रेजिस्टन्स दाखवत होतं चांगले 2-3 दिवस त्याला सपोर्ट घ्यायचं, परत अप जायचं, सपोर्ट घ्यायचं. आणि आता शेवटी आज त्याने रेजिस्टन्स ब्रेक केलाय, त्यामुळे एवढं खाली पडलेलं आहे ते. आणि अजून पण असं वरची नाही मुवमेंट त्याची, गोल्डची डाऊनच जाणार आहे.
अहो असं काय.
हे थोडं रिटेस्टसाठी आलेलं आहे. हे दोन इंडिकेटर फक्त यूज करायचे आणि प्लस ॲस्ट्रो नुसार आपण करतोय स्टडी.